मैत्रिणींनो, हे बघा, मी तुम्हाला भाजणीची चकली करून दाखवणार आहे. तर हे पाच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. रेशनचे तांदूळ आहेत पण चांगले आहेत, नवीन तांदूळ आहेत. छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचं. मी तुम्हाला प्रमाण दाखवते. हे बघा, छान असे चांगले भाजून घ्यायचे. मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ पण करून करून दाखवेल. हा मोठा व्हिडिओ झाला आहे म्हणून भाजणीचा पीठ दाखवला करून. तुम्हाला काही असं वाटलं तर कमेंट करून सांगा मला. आपल्या घरी बाप्पा येणार, त्यांच्या स्वागताची तयारी, मोदक पण करून दाखवणार आहे. हे बघा, भाजून झालेले आहेत आपले तांदूळ. मी पहिले तीन वाट्या घेतलेल्या, नंतर ह्या दोन वाट्या घेतल्या. सगळं प्रमाण सांगणार आहे तुम्हाला. खूप छान होती चकली, खुसखुशीत कुरकुरीत छान होते. हे बघा, भाजून घेतले तांदूळ. आता आपण चणा डाळ भाजून घेऊया. मी दोन वाटी घेतलेले चणा डाळ, हरभऱ्याची डाळ. हे साहित्य मोजूनच घ्यायचे. मुलांना असं तिखट तिखट खूप आवडते. चकली वगैरे तर मुलांची फेवरेट असते. मी तुम्हाला एक पालक चकली पण दाखवेल नंतर.
हे बघा, आपली डाळ भाजून झालेली आहे. आता उर उडीद डाळ घेऊया एक वाटी. हे सगळे जिन्नस मंद आचेवरच भाजून घ्यायचे. आणि आपण काय करायचं, पहिल्यांदा कडधान्य असे निवडून घेतले ना डाळी, का ते सा छान फडक्यामध्ये पुसून घ्यायचे, म्हणजे ती पावडर वगैरे निघून जाते. आपली उडीद डाळ भाजून झालेली. आता ही मुगाची डाळ घेतली पाऊण वाटी. हे मंद आचेवरच भाजून घ्यायचे. मंद मंद आचेवर भाजल्यानंतर आतपर्यंत भाजून निघतो. आता हे घेतले साबुदाणे, ती अर्धी वाटी घेतलेली आहे. हे बघा, छान असे फुलतात ते मंद आचेवर भाजल्यानंतर. मी तुम्हाला दाखवते, कॅमेरा लांब असल्यामुळे दिसत नाही. आपले साबुदाणे भिज झालेत भाजून. आता धने घेतलेले आहेत, पाऊण वाटी धने घेतलेत. पोहे घेतलेत एक वाटी, जाड पोहे घ्यायचे.
याच्याने आपली चकली कशी कुरकुरीत आणि काटेदार होते. ते पण काढून घेऊया. हे बघा, जिरं घेतलंय चार चमचे. आता आपलं जिरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊया. हे बघा, आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. छान असे मिक्स करून घ्यायचे थंड झाल्यावर. चक्कीतून बारीक दळून आणायचे. हे बघा.